Dal lake हा जम्मू आणि काश्मीरच्या श्रीनगर शहरामधील सर्वात प्रसिद्ध आणि सुंदर असा तलाव आहे. या तलावाला काश्मीरचा मुकुटमणी म्हणूनही ओळखलं जातं. आपल्याला इथे houseboat, shikara ride, shikara नावाच्या पारंपरिक लाकडी बोटीमध्ये फिरण्याचा आनंद घेता येतो. संध्याकाळच्या वेळी शिकारा राईड अत्यंत मनमोहक वाटते. तर चला आता आपण पाहूया संपूर्ण माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही सध्या आहोत काश्मीरमध्ये दाल लेकवरती. दाल लेकवरती तर आपण दाल लेकवरती असं एक शिकारा म्हणून आहे, तर हे जहाज दिसतंय, हे शिकारा, याला शिकारा बोलते, तर शिकारा म्हणते त्याला. तुम्ही पाहू शकता पाठीमागं संपूर्ण असा बर्फ आहे पाण्यावरती आणि आपण शिकाराची राईड करणार आहेत, आठ पॉईंट पाहणार आहेत. तर चला पाहूया ते कोणते आठ पॉईंट आहेत, काय आहेत, संपूर्ण पाहू. एकदम उत्साहित आहे, मला वाटतं कधी बघा आणि कधी नाही, तर एकदम भारी पॉईंट आहे. तर चला मित्रांनो, आपली जी शिकारा राईड आहे ती म्हणजे आपली सुरुवात झालेली आहे. एकदम आनंददायी प्रवास, एकदम असं भारी वाटतंय, एकदम भारी फील येत आहे मित्रांनो. एवढं आपण बऱ्याच दिवसापासून म्हणजे बरेच असे स्वप्न आहेत आपले. आपण जसं ब्लॉग आपल्या चॅनलवरती टाकतोय, जसं आपलं यूट्यूब चॅनल आहे, तर बऱ्याच दिवसापासून मी बोलत होतो की आपण काश्मीरला जाणार आहेत. तर काश्मीरला येण्याचं हे आपलं स्वप्न आहे मित्रांनो. आपण वैष्णोदेवी पाहिली, आता आपण काश्मीरमध्ये आहोत सध्या. काश्मीरमधलं हे नैसर्गिक ठिकाण आपण पिक्चरमध्ये पाहतो, असं पिक्चरमध्ये इथं मस्त गाण्याची शूटिंग वगैरे असते, आपण एखाद्या ब्लॉगरचे व्हिडिओ पाहतो, तर एकदम असं वाटतं की आपण या ठिकाणी कधी जातो. तर मला आज एवढ्या दिवसानंतर हा चान्स भेटला आहे आणि आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून मी तुम्हाला जेवढं इथलं ठिकाण आहे दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर जीवनामध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्ही पैसा कुठेही घालताय, व्यर्थी पैसा घालताय, कुणी व्यसनाधीन असतं कुठेही पैसा आपण घालतो, पण अशा ठिकाणी जे नैसर्गिक असतं, जे आपल्याला आपल्या भारतामध्ये जे भारी भारी ठिकाण आहेत, तर हे ठिकाणं आपण भविष्यामध्ये आल्याच्या नंतर कधी पण असे ठिकाणं पाहिजे मित्रांनो. तर आपण पण हे ठिकाण आज पाहतोय. आणि सगळ्यात सांगायचा मुद्दा मित्रांनो, आपण बोलत होतो की पैसा आपला कुठं व्यर्थ जातो, पण अशा ठिकाणी जर पैसा गेला
कितना का एक कप? पचास को एक, तीन दे दो।
नहीं नहीं,
ये पिएगा?
काहीतरी आपल्याला पाहायला भेटतं, काहीतरी नवीन गोष्टी अनुभवायला भेटतात.
नहीं नहीं नहीं, रुको, एक ही दे दो।
थोड़ा भाव करो ना, रुको ना थोड़ा।
तर हा अनुभव मित्रांनो तुमच्यासोबत शेअर करत आहे.
कितना का एक बोला?
पचास,
आणि
अरे बाप रे, इतने
रुको रुको,
विशेष म्हणजे
महंगा? नहीं नहीं,
ज्यादा नहीं है, पचास रुपए का है।
तुम्ही पाहू शकता इथं इथं आल्याच्या नंतर असं इथं चहा वगैरे म्हणजे साईडला जे दुसरे शिकार आहेत इथं आपल्याला जेवण भेटतं, इथं
पाँच रुपए सुनाई दे उनको, पाँच रुपए सुनाई दे, इसलिए दे दो बोला।
दस रुपये लो ना, दस बीस रुपये ले लो, बीस ट्वेंटी।
चहा भेटतो, भरपूर अशा गोष्टी इथं. इथं तुम्ही फोटो सेशन करू शकता, एकदम म्हणजे मला सांगता येणार मित्रांनो, एवढ्या भारी भारी गोष्टी इथं आहेत. तुम्ही जर इथं आलात, ज्यांना जास्त पैसे खर्चायचे म्हणजे जास्त पैसा खर्चायचा आहे ते लोक संपूर्ण या शिकाराचा आनंद घेऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर पैशाला महत्त्व दिलं तर तुम्हाला काहीच बघायला भेटणार नाही. आम्ही सगळ्या मित्रासोबत फिरायला आलो तर कसं असतंय, आम्ही पाच जण आहेत, पाच मित्रापैकी पाच जणांचं वेगवेगळं मत आहे.
क्या है?
काही लोकांना खर्च करायचा आहे, काही लोकांना खर्च करायचा नाही.
बीस बीस में दे दो.
आपल्याला खर्च जरी करायचा असेल तर त्यांना वेळ नाही आपल्याला थांबायसाठी. त्यामुळं मित्रांनो तुम्हाला जर ह्या ठिकाणी जर तुम्ही आलात तर खर्च करण्याची इच्छा असेल तर तुम्ही एकटे पण येऊ शकता आणि तुम्हाला जसं मनपसंत जसं पाहिजे तसं तुम्ही फिरू शकता.
पाकिटच नाही आणलं. असं रूम भेट, याच्यात रूम भेटते का? ठीक आहे, ठीक आहे, डल लेक्स सस्ता में मिलता है.
दुसऱ्यासोबत आलात तुम्हाला अडचणी येत्या, आपल्याला जे बघायचं ते बघायला भेटणार नाही. त्यामुळे अनुभव सांगतो मित्रांनो, माझा अनुभव, मी दुसऱ्यासोबत आलोय, मला जे पाहायचंय ते पाहायला भेटत नाही. त्यामुळं मी परत भविष्यात कधीतरी या ठिकाणी येणार, मनपसंत जे पाहायचंय ते पाहणार आणि तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून ते दाखवण्याचा प्रयत्न करीन. आजच्या या काश्मीर ट्रिपमध्ये जेवढं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करीन तेवढं मी दाखवतो मित्रांनो. तर पाहू शकता आपण इकडे जर पाहिलं तर असे आनंदामध्ये लोक मस्त राईड करत असतात. पहा मित्रांनो कसं एक अनुभव. पहा मित्रांनो, तुम्हाला पाण्यावरती तरंगताना बर्फ दिसतोय, बर्फ तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, ब्लॉग पाहत असताना तुम्हालाही वाटत असेल की आपणही दाल लेकला जावं. तर दाल लेकला भेट आपण कधी दिली पाहिजे? तर मार्च ते ऑगस्ट महिन्यामध्ये इथं एकदम भारी वातावरण असतं. आणि हिवाळ्यात जर आपण आलो डिसेंबर फेब्रुवारी, जसं की आता आम्ही फेब्रुवारीमध्ये आहोत मित्रांनो, इथं तुम्ही कसं यायचं तर तुम्ही इथं ट्रेनने येऊ शकता, तुम्ही इथं म्हणजे प्लेनने पण येऊ शकता किंवा स्वतःचं वाहन पण घेऊन येऊ शकता.
वो क्या है भाई, मंदिर जाने के लिए है क्या?
मित्रांनो पाहू शकता इतर पर्यटक सध्या असा आनंद घेतात. आपला ब्लॉग थोडा मोठा होईल पण भारी वाटतंय मित्रांनो. प्रत्येक क्षणाचा प्रत्येक ठिकाणाचा हा आपण शूट करतोय.
एक नंबर है.
किती में
कश्मीरी कहवा यहाँ का फेमस है. चलो.
मित्रांनो कावा, आता फर्स्ट टाइम कावा पितोय, पाहूया कसा लागतोय. बरं आहे मित्रांनो कावा.
दो कुछ दे भैया, ये लो, बादाम बिदाम रहता इसमें.
पहले उधर था लोटस, अभी जो दिखाया अब सुनता ही नहीं।
कावाचा कावाचा झालाय बर्फ माया.
मित्रांनो, पाहू शकता बर्फाची लहर. लहर नाही, लेअर. आली लहर, केला कर.
तर मित्रांनो, हे आमचे आहेत नवीन ब्लॉगर, न्यू चॅनल आहे त्यांचं, रामदास बडे. आपल्या चॅनलवरती तुम्ही जा आणि मित्राच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मित्राचं चॅनल आहे, नवीन ब्लॉगर आहे, सपोर्ट करा मित्राला. असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी प्रयत्न करतोय आमचा मित्र की नवीन तुम्हाला काहीतरी दाखवण्याचा. तर त्याच्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं, त्याच्या चॅनलला जर लाईक केलं तर त्याला नवीन व्हिडिओ बनवायला एकदम इंटरेस्ट येतो आणि नवीन तो व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकतो. तर चला,
धन्यवाद मित्रा.
तर मित्रांनो, एवढी थंडी वाजते ना, पण ह्या थंडीमध्ये म्हणजे आजारी सध्या पडू शकतो आपण, पण एक आनंद घ्यायचा आहे. आणि ते टोप्या वगैरे घातल्या ना, असे कानं दुखतेत, केसांचं हेअरस्टाईल चांगली वाटत नाही आहे, कुठलं ड्रेसिंग चांगलं वाटत नाही. आपण या ठिकाणी फिरायला आलो, फोटो सेशन करायचं आहे, सगळ्या गोष्टी करायच्यात, तर मग आपण व्यवस्थित वाटलं पाहिजे ना. त्यासाठी थोडी थंडी सहन करायची, थोडा बर्फ सहन करायचा. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, तुम्हाला आवाज माझा एवढा स्पष्ट येत नसेल, पण घ्या समजून तुम्ही, आपलं गरिबाचं चॅनल आहे मित्रांनो. असंच तुम्ही पहा, तुम्हाला दाखवतो संपूर्ण पाठीमागं जे आपण शिकारामध्ये आलो ते शिकारा चालक आपले मस्त गॉगल बिगल लावून टाईटमध्ये सगळं पॉईंटचे नाव वगैरे सांगतात. पण आपल्या या शिकारा प्रवासामध्ये ते पण आपले एक पार्टनरच आहेत मित्रांनो, पण ते पाठीमागे आहेत. आणि ह्या शिकारामध्ये बसल्याच्या नंतर म्हणजे काही धोका पण असतो मित्रांनो, आपल्याला एवढं माहीत नाही. आपण इकडं जर ह्या साईडला बसलो, कमी जास्त झालं तर ही शिकारा अशी पाण्यात पडू सुद्धा शकते, त्यामुळे आपण जास्त रिस्क नाही घ्यायची.
क्वेश्चन
हा फक्त आपण अनुभव घेतो मित्रांनो.
थोड़ा थोड़ा क्या, हाँ बस बस, अभी अभी बरा और इधर थोड़ा
तुम्हाला पुढच्या कधी दुसऱ्या ट्रिपला नक्कीच संपूर्ण परिपूर्ण माहिती भेटणार आहे मित्रांनो. त्या शिकारा पेलोय, त्यामुळं एक ढेकर पण आला मित्रांनो, शिकारा का ढेकर.
वो बनेल दिख रहा
भैया बूटा खाएगा, बूटा भैया,
<laughs> घे घे.
डल झील यहाँ पर इसका नाम है, यहाँ पर अभी दूसरे एरिया में हम आ गए, इसका नाम है गुलफाम लेक। ये डल झील अभी तक जमा हुआ था, अब ये थोड़ा हम शिकारों ने इसको तोड़ तोड़ दिया, तो अब शिकारा चलने लगा, टूरिस्ट घूमने लगा।
वही.
तो ये बहुत फेमस जगह है। Welcome Kashmir.
मित्रांनो, हे आहेत आपले मकाचे कणीस.
मसाला डालना सर.
तर असं या प्रवासामध्ये असे मकाचे कणस सध्या खायला पाहिजे त्याला.
दादा, थोड़ा इधर आना ऐसे।
ए भैया आराम से बैठो भैया, पानी भी ये नीचे हो जाएगा, तीनों उधर ही जाएगा सब.
वो भी है ना साथ में.
आराम से बैठो ना, ये भी जाएगा ये.
तर पहा मित्रांनो, काश्मीरचं निसर्ग सौंदर्य, काश्मीरचं जन्नत तुम्ही पाहू शकता मित्रांनो. काश्मीरमध्ये आल्याच्या नंतर खरंच जन्नतमध्ये आल्याचा फील होतोय मित्रांनो, पाहू शकता आपण.
एक तास तर इथंच गेला. इधर कितना पॉइंट बाकी है अभी?
मार्केट देखना है, होलसेल मार्केट जहाँ चावल साड़ी, वहाँ बार्गेनिंग नहीं होता है, वहाँ बार्गेनिंग नहीं, वहाँ फिक्स रेट.
हाँ, सब देखना है. हाँ. क्या? हाँ, खाली देखेंगे.
खाली देखिएगा.
कितना दूर है और?
बराबर.
कितने को है फूड प्लेट?
कम करेगा, मैं इधर भी कम करूंगा, फिर क्या फायदा? मैंने बोला तीनों खाएगा एक,
हाँ.
तीनों खाएगा एक, एक ही बनवाएगा.
नहीं नहीं, ज्यादा हो रहा है ना यार, हमें ओरडना भी चाहिए ना. उसमें कुछ कम करो भाई, लेते. खाली प्लेट चाहिए, खाली.
क्या बोलते?
इसको बोलते हैं चलता फिरता खेत, इंग्लिश में इसको नाम है फ्लोटिंग गार्डन.
खेत खेत पाहू शकता, चलता
ये एक जगह से दूसरे जगह भी लैंड करता है, मूव करता है.
ऐसा क्या?
हाँ,
ये खेत लेके जाते दूसरी जगह पे?
दूसरे जगह खेत लेके.
ऐसा क्या?
हाँ, इसके ऊपर यहाँ सब्जियां भी लगाते हैं, टमाटर, खीरा, कद्दू, तरबूजा. यहाँ के लोग
तर मित्रांनो पाहू शकता, चलतं फिरतं शेत आहे मित्रांनो, की जसं की आपण प- बघितलं मच्छी पालन असतं एकदम अं, पाण्यामध्ये, तसंच हे हे शेत तुम्ही आजपर्यंत ऐकलं का की असं एखादं शेत आहे का की आपण दुसरीकडे उचलून घेऊन जाऊ शकतो?
जो डल झील में रहते हैं वही.
तर असं इथं शेत आहे मित्रांनो. इथं त्यांनी सांगितलं की टरबूज, टरबूजाची शेती और क्या क्या खेत.
तरबूजा, खीरा, टमाटर, लौकी, लौकी.
तर पहा मित्रांनो, तर ते सांगतात माहिती. इथं ट- टमाटे पण, टमाट्याची पण शेती केली जाते आणि अं, आपलं क- काकडी काकडीची पण अं, शेती केली जाते. तर असं हे चलतं फिरतं शेत मित्रांनो पाहू शकता, चलतं फिरतं शेत. तर हे चलतं फिरतं शेत तुम्ही इथं आल्याच्यानंतर तुम्हाला या शिकारामधून हे पॉईंट बघायला भेटणार आहे. तर पाहू शकता आपण हे चलतं फिरतं शेत कसं आहे, एका जागेवरून दुसरीकडे पण हे घेऊन जातात मित्रांनो. तर हे काश्मीरचा अद्भुत असा हा नजराणा आपल्याला पाहायला भेटतो मित्रांनो. कौन सा मार्केट आएगा आगे?
ये अभी मीना बाजार है.
ऐसा क्या? मीना बाजार हर जगह रहता है.
मीना बाजार है ना ये, यहाँ पर भी है कश्मीर में डल झील के अंदर मीना बाजार फेमस फेमस है ये.
फेमस. इधर खरीदेंगे कुछ तो हम.
वो आपका मर्जी है, खरीदना है न खरीदना है, लेकिन यहाँ पर मिलते हैं वो हैंडीक्राफ्ट का सामान,
इधर बार्गेनिंग नहीं चलता.
जो हाँ वो जो हाथ का होता है ना, हाथ से जो बनता है, हाँ यहाँ पर वो सामान मिलता है.
हाँ.
और अगर बाहर आप जाओगे उधर जम्मू वम्मू में, वहाँ पर होता है वो मशीन मेड, अमृतसर अमृतसर वाला. यहाँ पर होते हैं ओरिजिनल चीज़.
चलो, लेंगे कुछ तो.
ये मार्केट का
बघा मित्रांनो, मीना बाजार पाहू शकता, काश्मीरमधलं हे मीना बाजार. अण्णा हजारे को पहचानते?
अन्ना हजारे फेमस है, अन्ना हजारे।
<laughs> ऐसा क्या?
हाँ,
पहा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामधले जे अण्णा हजारे आहेत ते हे यांना माहिती तर आल्यापासून अण्णा हजारेचं नाव घेतात. तर मित्रांनो, आपण थांबलेलो तिथं मीना मीना बाजारमध्ये.
यहाँ बार्गेनिंग का सिस्टम नहीं है, इधर इज्जत इज्जत ही रखना सब
इथं काही भेटतंय का पाहूया आपण. आपल्या पसंतीचं जर इथं भेटलं तर आपण नक्कीच घेऊया. तर पहा, हा मीना बाजार काश्मीरमधला.
खाल पास और मेहराजा पका मेहराजा.
मित्रांनो, काश्मीरचं हे मीना बाजार आणि यामध्ये पूर्ण हिट हिटर बसवलेलं आहे आतमध्ये, त्यामुळे इथं जास्त थंडी नाही वाजत. तर मित्रांनो, कसं होतं हे काश्मीरमधलं शिकारा राईड, कसं होतं, तुम्हाला कसं वाटतं मित्रांनो? तुम्हाला काय वाटलं शिकारा राईडचा ब्लॉग पाहत असताना तुम्हाला कसं वाटलं मित्रांनो? तर एकदम मला तर भारी वाटलं मित्रांनो, कारण आपण हा जो शिकारा राईड आहे हा फर्स्ट टाईम आपण म्हणजे फर्स्ट टाईम केला आहे शिकारा राईड कसा आहे काय, आणि हा अनुभव घेतोय मित्रांनो आपण. हा काय परिपूर्ण असा ब्लॉग नाही की परिपूर्ण माहिती ब्लॉग आपण प्रत्येक वेळेस सांगतोय. तर मला तर एकदम भारी वाटलं मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणी जब तक है जानची शूटिंग झालेली इथं पाहू शकता आपण. जब तक जान जे पिक्चर आहे ना, जब तक जान, तर इथं शूटिंग झालेली मित्रांनो. जब तक है जान.
ये देखो अपना अफ्रीकन का बोट है, अफ्रीका का है, दो हज़ार सात का बोट है। मशीन से हिलेगा।
ए, नहीं, ये बांधा हुआ है ना तार से, इधर तार तार खोलेगा, तार खोलेगा तो ये चलेगा अंदर।
अच्छा अच्छा, हाँ।
थोड़ा ऐसा नीचे ऊपर करने का. नीचे गगनेरे ऊंचे ऊंचे पहाड़. फोटो निकालो, पीछे दिख रहा है ना, फोटो निकालने दिख रहा है क्या पीछे? नीचे अच्छा दिख रहा है.
तर मित्रांनो, फायनली आपलं जे या काय म्हणते त्याला, विसरून गेलो मी. मित्रांनो, एकदम भारी वाटलं. ही आपली बाराशे रुपयाची राईड होती. बाराशे रुपये पर पर्सन, म्हणजे बाराशे रुपये एका माणसाचे, बाराशे रुपये एका व्यक्तीचे. आणि एक घंट्याचा, एक तासाचा आपला हा म्हणजे या शिकारामधला हा राईड होता मित्रांनो. तर एकदम भारी वाटलं. आणि तुम्ही इथं आल्याच्यानंतर हा शिकाराचा जो राईड आहे नक्कीच करा मित्रांनो. आपण आपल्याकडं हॉर्स राईड पाहतो, आपल्याकडं आपण म्हणजे आपण अशा गाडीमध्ये फिरतो, संपूर्ण ठिकाणी आपण उंटावरती फिरतो. तर अशा ठिकाणी तुम्ही आल्याच्यानंतर नक्कीच या जहाजामध्ये, ज्याला की इथं एकदम म्हणजे असं एकदम भारी वाटतं मित्रांनो. एकदम फील फील म्हणजे फीलच येतो मित्रांनो. तो कसं भारी वाटतं मित्रांनो, एवढं निसर्ग निसर्ग रम्य, निसर्ग सौंदर्याने नटलेला हा काश्मीर जन्नतमध्ये सध्या आपण आहोत मित्रांनो. एकदम भारी वाटतंय मला तर, एवढं भारी वाटतंय ना मित्रांनो खरंच. आपण मी जेवढे आजपर्यंत ब्लॉग बनवले त्या ब्लॉगपैकी माझ्या पसंतीचा हा ब्लॉग आहे मित्रांनो. खरंच मला एकदम भारी वाटतंय.
उसने खुद गाड़ी वाला है ना, चूते लोग है लोग, है कि नहीं?
मित्रांनो पहा, जन्नत काश्मीर, एकदम निसर्गरम्य निसर्गरमणीय ठिकाण काश्मीरमधलं हे दाल लेक ठिकाण पाहू शकता मित्रांनो. एकदम जबरदस्त इथं शिकारा राईड वगैरे भेटते आणि इथं तुम्ही जर आलात तर एकदम भारी आहे काश्मीरमधलं हे ठिकाण. तुम्ही आल्याच्या नंतर नक्कीच फिरा मित्रांनो, हेच मेन पॉईंट आहे काश्मीर दाल लेकमधला शिकारा पॉईंटचा एक नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, हे पाहू शकता आपण.